दो घुट मुझे भी पिला दे शराबी, देख फिर होता है क्या. पण मायला दोन घोट संपले, पण जोपर्यंत टाकीत नाही तोपर्यंत डोकंच चलत नाही. आता टाकल्याशिवाय जमणार नाही. लाडू जिलबी चिवडा एक नंबर, नाम्या बेवडा म्हणतात मला. आईला कोणतरी दिसतोय आता, ह्यो टाकतोच. राम राम.
राम राम.
नाम्या म्हणतात मला. मी जर्मनीला गेलो होतो आणि जादू शिकून आलो, जादू.
मग कसली शिकला बघू?
मी काय करतो, तुमच्याकडे किती पैसे आहेत?
माझ्याकडे 200 आहेत, बोल.
200 400 करून दाखवतो.
बाड्या, काल माझ्या बायकोकडनं 100 रुपये घेऊन गेलाय, त्याचं 200 रुपये करतो मला. कुठे आहे 200 रुपये? काढ लवकर.
तुझी बायको होती ती. I am sorry.
ए, पुन्हा जर कुणा जर फसवलं ना, तंगडच मोडेन, गलीत दिसत नाही. नेक.
ए पिंड्या, थांब, कुठे चाललाय?
तमाशाला.
अरे तमाशाला मी पण येतो, चल मग.
ए बेवड्या, अरे इतकी मोठी बॅग अडकावली इथं, शाळा शाळेत चाललोय लागा.
शाळेत चालला तू?
हा.
शाळेत जातो?
हा.
मग तू फी पण भरायची असशील ना शाळेमध्ये?
इशे का 40,000 भरली वर्षाची 40.
40,000?
हा.
मग तू जो शिकतो तर मी तुला शिकवलं तर मला देणार 100 रुपये देणार 100.
तुझ्याकडे काय शिक्षण आहे?
अरे मी लय मोठी डिंगरी घेतलेली आहे.
डिग्री म्हणतात ला, डिग्री तरी म्हण.
अरे डिंगरीच म्हणतात त्याला.
काय येतं तुला?
मी तुला सांगतो, मी तुला पाडा म्हणून दाखवतो, पाडा.
पाडा?
हा, मग पाडा म्हणलं की मला 100 रुपये दिले पाहिजे तू.
आधी पाडा दाखव.
हा म्हणतो, थांब जरा.
हा.
दारू एके दारू, बैठक झाली सुरू, दारू जुने ग्लास, मजा येईल खास, दारू तर एक वाईन, वाटे कसे फाईन, दारू चोक बियर, टाका पुढचा गिअर, दारू पंचे रम, विसरून जाऊ गम, दारू सखे ब्रँडी, आणा चिकन हंडी, दारू साथे विस्की, कॉकटेल आहे रिस्की, दारू वाटे बेवडा, आणा शिव छेवडा, दारू नव्हे खंबा, लय झाली थांबा, दारू झाय उलटी, आता मारा कल्टी.
ए, भारी होतं, पण आज तू पहिलं इथून लवकर कल्टी मार, नाहीतर बिनपगारी फुल अधिकारी, आमचा प्रिन्सिपल, शिक्षक, शिपाई आणि डपोर सगळ्यांना मिळून तुला ना बंद पडलेल्या संडासात घालून इतकं हाणायला लावून, इतकं हाणायला लावून ना तुझी दारच उतरण बघ.
डायरेक्ट संडास, ते पण बंद पडक्या नको, माझी उतरल.
हा.
चाललो मी.